कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं, उजळेल देण मातीचं.
वचन आहे दर्जाचं. उजळेल देण मातीचं.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
मी टीव्हीवर जास्त दिसत नाही म्हणून अनेकांना मी नाराज आहे असं वाटतं, पण आम्ही बोललेलं टीव्हीवर दाखवलं जात नाही. आमचं टीव्हीवर सांगणारं कोणी नाही. विरोधकांना माझी चिंता आहे हे पाहून मला बरं वाटलं, असा टोला शरद पवार गटाचे नेते आणि अध्यक्ष जयंत पाटील यांनी नाव न घेता देवेंद्र फडणवीस यांना लगावला आहे.
दिल्लीच्या लढाईमध्ये आपण स्थानिक प्रश्नापेक्षा दिल्लीनं काय काय केलेलं आहे आणि तुमचं माझं नुकसान काय केलंय याच्याविषयी आढावा घेण्याची आणि देण्याची गरज आहे. वेळ कमी आहे, परत कधीतरी सभेला विनायकरावजी राऊत साहेब बोलतील, त्यावेळी तपशिलानं निवडणुकीच्या बद्दल, देशातल्या सामान्य माणसांच्या प्रश्नाबद्दल मी बोलेन. पण कोण मोठा कोण लहान, कोण जास्त टीव्हीवर दिसतो ह्यांचे ह्याने मतं ठरवू नका. आमचं टीव्हीवर कुणी दाखवत नाही, आमचं टीव्हीत कुणी नाही, आमचा टीव्हीला सांगणारं कुणी नाही. आम्ही तुम्हाला जेवढे भेटू तेवढाच आमचा प्रचार आहे, कारण आम्हाला सगळ्यांना टीव्हीवर बंदी आहे, ते आपलं दाखवत नाहीत कुणी. त्यामुळं बऱ्याच लोकांचा भ्रम निर्माण व्हायला लागलाय की जयंत पाटील कुठे आहे. लोकांना वाटायला लागले ते नाराज आहेत का, टीव्हीवर आमचं कुणी दाखवत नाही. त्यामुळे लोकांना वाटायला लागले जयंत पाटील नाराज आहेत, जयंत पाटील कुठे आहेत. माझ्यावर आमच्या मित्रांचं फार प्रेम आहे, माझ्यावर लक्ष असतं,
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार राष्ट्रवादीतर्फे रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथे पक्षातर्फे कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी आयोजित छोटेखानी कार्यक्रमामध्ये आमदार तथा अध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या मनोगत व्यक्त करताना केंद्र आणि राज्य शासनावर चांगलाच प्रहार केला.
माझी काळजी करणारी लोक पलीकडे जास्त आहेत, त्यामुळं थोडीशी चिंता त्यांना आहे. त्यांचे आभार मानले पाहिजेत की माझ्यावरही लक्ष आहे, माझीही काळजी घेतात.
आपल्या सगळ्यांना वेळ बराच झालेला असल्यामुळं मी विनायक राऊतजींना एवढाच विश्वास देतो की या चारशे किलोमीटरमध्ये शरद पवार साहेबांना मानणारा जो जो कार्यकर्ता आणि माणूस असेल तो ताटपणानं तुमच्या मागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्षाचा कार्यकर्ता तुमच्या मागे राहील. मनात यत्किंचित्ता न आणता पूर्ण ताकदीनं आपण सगळे महाराष्ट्रात जास्तीत जास्त लोकसभेच्या जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्नाची शिकस्त करूया. आणि मला खात्री आहे, मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी लोक आम्हाला प्रचंड प्रतिसाद देत आहेत. उद्धवजी गेले, शरद पवार साहेब गेले तर प्रचंड सभा त्या ठिकाणी होत आहेत, तेही या भागात येतील मला विश्वास आहे. पण लोक ज्या पद्धतीनं प्रतिसाद देत आहेत, लोकांच्या जागरूकता झालेली आहे. कुणालाही कसंही धरून तुरुंगात घालण्याचा कार्यक्रम जो दिल्लीत व्हायला लागलेला आहे त्याच्यावरही एक वेगळा चीड सामान्य माणसाच्या मनात आलेली आहे. या सगळ्याचा परिपाक म्हणून पुन्हा एकदा आपली महाराष्ट्रात महाविकास आघाडी सत्तेवर येईल हा विश्वास मी व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो. प्रशांत यादवांचं पुन्हा एकदा अतिशय चांगलं उत्तम असं हे कार्यालय त्यांनी सुरू केलं, तशीच कार्यालय आमच्या पक्षाची या जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यात सुरू करतील अशी आमचे सुरेश शेठ बने यांना विनंती करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या वतीने चिपळूण येथे सुरू करण्यात आलेल्या कार्यालयाचे उद्घाटन आमदार जयंत पाटील आणि विद्यमान खासदार तथा महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या हस्ते करण्यात आले.
अत्याधुनिक यंत्रसामग्री, उत्कृष्ट व्यवस्थापन व त्यांची योग्य अंमलबजावणी, कुशल कर्मचारी यांच्यामार्फत Vashishti Milk and Milk Products Private लिमिटेडचं काम चालतं. Vashishti Milk and Milk दूध उत्पादनांना चांगली मागणी आहे. शेतकरीही जागरूकपणे हा व्यवसाय करताना योग्य ती काळजी घेत आहेत. याचाच परिणाम दुधाचा उत्पादन दर्जा प्रॉडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड भेसळमुक्त, पोषक, सकस, स्वच्छ, नैसर्गिक दूध.
चिन्ह केले छान. कुठं तयार केले? अजून एक करायला लावा ना, आपल्या पार्टी ऑफिस मध्ये लावू. असलं असलं असलं.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.